नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, super study corner आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. बघा विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय आयुक्त विभाग भरतीचा निकाल जो आहे, जो स्कोर आहे तो आउट झालेला आहे आणि त्याच्यानुसार एक्सपेक्टेड कट ऑफ काय असेल, काही विद्यार्थी आता कमेंट्स ज्या आहेत त्या करायला लागलेल्या आहेत, त्यांचा जो स्कोर आहे तो शेअर करायला लागलेले आहेत. तर ती डिटेल्स जी इन्फॉर्मेशन आहे, डिटेल इन्फॉर्मेशन आपण बघायला आता सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्याला संपूर्ण माहिती जी आहे ती क्लिअर करता येईल. ओके, चला तर बघा विद्यार्थी मित्रांनो, निरीक्षक पदासाठीचे हे जे निकाल आहे, नॉर्मलाइज स्कोर आहे सर्व विद्यार्थ्यांचं ते जाहीर झालेलं आहे. आणि जर आपण टोटल जर जागा बघितल्या या पदासाठी तर धर्मादाय आयुक्त निरीक्षक गट क जे आहे त्यासाठी जागा होत्या टोटल एकशे एकवीस. ओके, बघा आपण डीप अनालिसिस करणार आहोत, तुमच्याकडून ही काही इनपुट्स जे आहेत ते देखील तुम्ही कमेंट करू शकता. ठीक आहे, गट क च्या या जागा होत्या आणि टोटल एकशे एकवीस जागा होत्या. आता विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पाहिलं असेल रिझल्ट, तर तुम्हाला सत्याऐंशी हजार प्लस लोकांचा जो निकाल आहे तो बघायला भेटलेला आहे. ठीक आहे, आणि आपल्याला त्यापैकी एकशे एकवीस पोस्टसाठी सिलेक्शन लिस्ट बनणार आहे. तर तुम्ही विचार करा की बाबा रे, एकदम म्हणजे एकदम कमी टक्केवारी, जवळपास झिरो पॉईंट चौदा ते पंधरा टक्के जे आहे अप्रॉक्सिमेटली एवढेच लोक सिलेक्ट होणार आहेत, राईट. म्हणजे हा रिझल्ट किती या ठिकाणी <clears throat> toughness असणार आहे, इव्हन रिझल्ट बनवताना किती काळजी घ्यावी लागणार आहे हे देखील लक्षात घ्या. जी कट ऑफ आहे ती याच्यावरून तुम्हाला अंदाज आला असेल की हाय असणार आहे, कारण बघा बाराशे शहाऐंशी पेजेसवर तुमचं रिझल्ट जे आहे ते विद्यार्थ्यांचं आलेलं आहे. आता जे विद्यार्थी लेस दॅन नाईन्टी आहेत ते तर स्पर्धेतून बाद होणार आहेत, कारण पंचेचाळीस टक्के मिनिमम स्कोर जो आहे तो असणं गरजेचं होतं. तर ते स्पर्धेतून जरी बाद झाले तरी भरपूर सारे असे विद्यार्थी आहेत जे खूप चांगला स्कोर करतात, बरोबर. चला तर मग त्याच्यामध्ये जर तुम्ही बघित बघितलं तर बघा इथे मी सर्व कॅटेगरीज लिहिते, जसं की ओपन कॅटेगरी आली, ठीक आहे, ओबीसी आली, त्यानंतर बघा ई डब्ल्यू एस असेल, एस बी सी आहे, एस सी आहे, त्याचबरोबर तुमची एस टी असेल, S C S T V J आणि एन टी आणि एक्स सर्व्हिसमॅनचं या ठिकाणी आपण डिस्कशन जे आहे ते आपण करणार आहोत. चला तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या जागांच्या बाबतीत जर आपण बघायचं झालं तर जागा ज्या ओपन कॅटेगरीमध्ये होत्या त्या होत्या सदतीस जागा. ठीक आहे, ओबीसी कॅटेगरीमध्ये अठरा जागा होत्या, ई डब्ल्यू एस असेल, एस बी सी मध्ये पंधरा पंधरा जागा प्रत्येकी होत्या. त्याच्यामध्ये एस सी कॅटेगरीसाठी तेरा, एस टी साठी सात सात जागा होत्या एस टी साठी, आणि व्ही जे साठी चार, एन टी साठी तीन जागा आहेत. ठीक आहे, आणि याच्यामध्ये एक्स सर्व्हिसमॅनचा हॉरिझॉन्टल जे रिझर्वेशन आहे ते असणार आहे. ठीक आहे, व्हर्टिकल रिझर्वेशन नाही, हॉरिझॉन्टल रिझर्वेशन आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्वतः देखील ही पीडीएफ जी आहे ती पाहिलेली असेल. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, जी पीडीएफ तुम्ही पाहिली असेल तर भरपूर सारे असे विद्यार्थी आहेत जे वन सिक्स्टी प्लस स्कोर करणारे तुम्हाला भेटले असेल. कारण बघा, याच्यामध्ये असं काही नाहीये की डायरेक्टली पहिले इंटरव्ह्यू होईल आणि नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, असं नाहीये. गट क च्या जागा असल्या कारणामुळे शासकीय नियमानुसार डायरेक्टली बघा मुलाखत कॅन्सल आहे, मुलाखत होणार नाहीये, होणार आहे कागदपत्र पडताळणी, बरोबर. कागदपत्र पडताळणीसाठी विद्यार्थी जे आहे ते एलिजिबल होतील. आता मग काय सेफ स्कोर असू शकतो? वन सेव्हन्टी प्लस जो आहे तो सेफ स्कोर असू शकतो का? तुम्ही कमेंट करून सांगायचं. येस विद्यार्थी मित्रांनो, बघा वन सेव्हन्टी फाय प्लस जे आहेत ते तर सेफ आहेत. डेंजर झोन मध्ये त्याच्या खालील जे विद्यार्थी आहेत ते या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतील, राईट. चला आता बघा, इथे आपण कॅटेगरी वाईज जी एक्सपेक्टेड कट ऑफ आहे, कारण बघा टेक्नॉलॉजी आजकाल या ठिकाणी हाय झालेली आहे. आपण टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने हे जे एक कट ऑफ जी आहे ती अंदाज घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचं अनालिसिस जे आहे ते पीडीएफचं अनालिसिस करून आपण एक एक्सपेक्टेड कट ऑफ जी आहे ती आपण पाहिलेली आहे. परंतु यस विद्यार्थी मित्रांनो, जी जागा ज्या आहेत त्याच्यानुसार आणि विद्यार्थ्यांचा स्कोर हे जर पाहता आपली जी कट ऑफ आहे ती थोडीशी हाय जाऊ शकते. तर एक अंदाजे जी कट ऑफ असू शकते ओपन कॅटेगरीची ती असू शकते एकशे चौऱ्याहत्तर ते एकशे अठ्ठ्याहत्तरच्या रेंजमध्ये. ठीक आहे, आणि प्रत्येक कॅटेगरीमध्ये प्लस दोन ते चार मार्क्स जे आहे ते होऊ शकतात. कारण बघा स्कोर खूप चांगला आले आलेला आहे विद्यार्थ्यांचा, काहींचा स्कोर वाढलेला आहे, काहींचा कमी देखील झालेला आहे. ओके, चला तर ओबीसी कॅटेगरीसाठी जे अठरा जागा आहेत त्यांच्यामध्ये कट ऑफ जी लागू शकते ते एकशे बहात्तर ते एकशे शहात्तरच्या रेंजमध्ये लागू शकते. त्याचप्रमाणे ईडब्ल्यू एस चे जे पंधरा जागा आहेत तर त्याच्यामध्येही बघा एकशे सत्तर ते एकशे चौऱ्याहत्तरच्या रेंजमध्ये ही कट ऑफ जी आहे ती जाऊ शकते. त्यानंतर एसबीसी थोडेसे बघा हाय वाटू शकतं तुम्हाला, परंतु येस विद्यार्थी मित्रांनो ही एक्सपेक्टेड कट ऑफ आहे आणि ही या ठिकाणी आपल्याला बघायला भेटेल. एसबीसी ची कट ऑफ जाऊ शकते एकशे अडुसष्ट ते एकशे चौऱ्याहत्तरच्या रेंजमध्ये. एस सी कॅटेगरीची जी कट ऑफ आहे ती एकशे सहासष्ट ते एकशे सत्तरच्या रेंजमध्ये असू शकते. थोडंसं बघा हाय वाटू शकतं, परंतु विद्यार्थी मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल विद्यार्थ्यांचा स्कोअर जो आहे तो वन सिक्स्टी प्लस कॅन्डिडेट जे आहे ते मिळवणारे भरपूर सारे विद्यार्थी आहेत, भरपूर सारे विद्यार्थी आहेत. ठीक आहे, जवळपास कमीत कमी पर्सेंटेजच्या हिशोबाने जरी आपण बघितलं तर वन पर्सेंट प्लस विद्यार्थी, टॉप वन पर्सेंट प्लस विद्यार्थी जे टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने आपण जे स्कॅन करून घेतलं ते फाईल, तर त्याच्यामध्ये वन पर्सेंट प्लस कॅन्डिडेट जे आहेत ते वन सिक्स्टी प्लस आहेत. तर याचा विचार करा. ठीक आहे, चला, कारण बघा बाराशे शहाऐंशी पेज मॅन्युअली प्रोसेस करणं थोडंसं कठीण होऊन जाईल. चला, एस टी कॅटेगरी आहे, एस टी कॅटेगरीमध्ये सात जागा आहेत, तर एस टी कॅटेगरीची कट ऑफ एकशे बासष्ट ते एकशे सहासष्टच्या रेंजमध्ये लागू शकते. आणि व्हीजेची जी कट ऑफ आहे ते व्हीजेची कट ऑफ आहे एकशे अडुसष्ट ते एकशे सत्तरच्या रेंजमध्ये, थोडंसं हाय दिसू शकते ही कट ऑफ. आणि एन टी कट ऑफ जे आहे ते एकशे अडुसष्टच्या आसपास किंवा एकशे सहासष्ट ते एकशे सत्तरच्या रेंजमध्ये ही जाऊ शकते. आणि याच्यामध्ये बघा मायनसचे काही चान्सेस वाटत नाही आहेत. ठीक आहे, प्लस टू टू प्लस फोरच्या रेंजमध्येच ही कट ऑफ जी आहे ती बघायला भेटेल. ठीक आहे, बाकी एक्स सर्व्हिसमॅनची जी कट ऑफ आहे आणि पीडब्ल्यू डीची जी कट ऑफ आहे ती थोडंसं बघा, हँडिकॅप जे आहेत. ठीक आहे, बघा आता इथे बघा जे पर्सन्स विथ डिसेबिलिटी वाले एक्स सर्व्हिसमॅन आले, तर याच्यामध्ये जो कट ऑफ जो दिसतोय आपल्याला तर हॉरिझॉन्टल कट ऑफ आहे, व्हर्टिकली या ठिकाणी आपल्याला काही कट ऑफ एक्स सर्व्हिसमॅनचा बघायला भेटलेलं नाहीये. एक अंदाजे कट ऑफ अनरिझर्व कॅटेगरीमधील जर ते एक्स सर्व्हिसमॅन असू शकतात तर एकशे बासष्ट ते एकशे सहासष्टच्या रेंजमध्ये ती जाऊ शकते कट ऑफ. जर तेच एक्स सर्व्हिसमॅन ओबीसीच्या कॅटेगरीमधील असतील तर एकशे अठ्ठावन्न ते एकशे बासष्टच्या रेंजमध्ये त्यांना स्कोअर करावा लागेल, कारण कॅटेगरी कट ऑफ जो आहे तो मीट करावा लागणार आहे, हे देखील लक्षात ठेवा. एस सी कट ऑफ जे आहे एस सी एक्स सर्व्हिसमॅनसाठी एकशे बावन्न ते एकशे छप्पन्नच्या रेंजमध्ये ते कट ऑफ जाऊ शकते. ठीक आहे, चला तर बघा अप्रॉक्सिमेटली आपण one fifty six to one one सिक्स्टीच्या रेंजमध्ये ही कट ऑफ जी आहे ती आपल्याला इथे बघायला भेटते. तर विद्यार्थी मित्रांनो, हे तुमच्या लक्षात आलं असेल की कशा पद्धतीने हे जे कट ऑफ आहे ते लागू शकतं, राईट. तर नक्कीच ही व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओला लाईक करा. बघा तुम्हाला वन फिफ्टी वन सिक्स्टीच्या रेंजमध्ये सांगणारे काही चॅनल भेटतील, परंतु मी तुम्हाला हवेत ठेवणार नाहीये. इव्हन तसं होणं एवढं शक्य देखील वाटत नाही, कारण आपण बाराशे शहाऐंशी पेजेसचा जो पूर्ण या ठिकाणी रिझल्ट आहे तो रिझल्ट जो आहे तो आपण पाहिलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही सर्वांनी ऑब्झर्वेशन केलं असेल की प्रत्येक पेजवर तुम्हाला काही जण वन एटीच्या वरही भेटतात, काही वन नाईन्टी प्लस देखील स्कोर करणारे विद्यार्थी आहेत, ते वन नाईन्टी प्लस स्कोर करणारे देखील बरेचसे जण तुम्हाला बघायला भेटतील, राईट. त्यामुळे आपण एक अंदाजित कट ऑफ ठेवलेला आहे आणि हे एक्झॅक्ट कट ऑफ नसून एक अंदाजित कट ऑफ असतं आणि येस याच रेंजमध्ये जे आहे ते मार्क्स असतील तर तुम्ही सेफ झोनमध्ये आहात, त्याच्या खाली जर तुमचे मार्क्स असणार तर तुम्ही ते डेंजर झोनमध्ये आहात, हे मात्र लक्षात ठेवा.
ओके, तर सत्यता स्वीकारायला शिका विद्यार्थी मित्रांनो. आणखी बघा, आपल्या सोबत तयारी करण्यासाठी आपलं चॅनल जे आहे super study corner, या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा आणि आपला ॲप डाउनलोड करा, super study corner ॲप, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या कालामधील ज्या परीक्षा होतील त्यांच्यासाठी तयारी करता येईल. ओके, व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो. Thank you all. Jai Hind, Jai Maharashtra.